16 एप्रिल 2025ला मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील ठाकूरवाडी रेल्वे स्टेशनजवळ एक गुलाबी रंगाची ट्रॅव्हल हब असं लिहिलेली बॅग ही आढळून आली होती. या संशयास्पद बॅगेमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आणि त्यानंतर कर्जत पोलीस स्टेशनमध्ये एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. मात्र ही संशयास्पद बॅग ज्या ठिकाणी आढळून आली होती तिथे कुठलाच CCTV नसल्याने पोलिसांसमोर हा आरोपी कसा शोधायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. या बॅगेमध्ये एका महिलेचा मृतदेह हा नायलॉनच्या दोरीने बांधून आणि त्याच्या चेहऱ्यावरती प्लॅस्टिकची पिशवी बांधून कोंबण्यात आला होता आणि ही बॅग ठाकूरवाडी रेल्वे स्टेशन जवळ पोलिसांना आढळून आली होती. मात्र या प्रकरणी आता महिन्याभराने का होईना पोलिसांच्या हाती एक मोठा पुरावा लागला आणि या संपूर्ण हत्याकांडाचा उलगडा झालेला आहे. नेमका हा मृतदेह कोणी तिथे ठेवला तो आरोपी सुद्धा आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, आतापर्यंत याचे कुठले तपशील समोर आलेत, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. Thakurwadi railway station जवळ ही गुलाबी रंगाची सुटकेस आढळून आली होती. सुटकेस थोडीशी संशयास्पद वाटत असल्यामुळे जेव्हा पोलिसांना तिथे बोलवून या सुटकेसचा तपास करण्यात आला तेव्हा या सुटकेसमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला. अर्थातच यामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ माजली आणि त्यानंतर कर्जत व नेरळ या दोन पोलीस स्टेशनमध्ये विविध पथकं तयार करून या प्रकरणाचा तपास करण्यास सुरुवात झाली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मगाशीच सांगितलं त्याप्रमाणे जी सुटकेस ज्या ठिकाणी आढळली त्या ठिकाणी कुठलाच CCTV नव्हता आणि त्यामुळे आरोपीला नेमकं कसं शोधायचं, हा तपास पुढे कसा न्यायचा हा मोठा प्रश्न पोलिसांच्या समोर होता. म्हणूनच तपासाच्या सुरुवातीला हा मृतदेह कुणाचा आहे याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी मुंबई, पुणे, रायगड, ठाणे या जिल्ह्यांमध्ये बेपत्ता झालेल्या व्यक्तींची माहिती संकलित करायला सुरुवात केली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे, कर्जत, पनवेल आणि लोकमान्य टिळक टर्मिनस या ठिकाणचे या स्टेशन्सवरचे तब्बल 200 ते 250 CCTV कॅमेरामधील फुटेज तपासण्यात आले. यावेळी पोलिसांच्या हाती एक मोठा सुगावा लागला, मोठा पुरावा लागला, तो म्हणजे लोकमान्य टिळक टर्मिनस इथे 15 एप्रिल 2025ला दोन अज्ञात व्यक्तींच्या संशयास्पद हालचाली CCTV कॅमेरामध्ये कैद झाल्या होत्या. या दोन व्यक्तींपैकी एकाच्या हातामध्ये गुलाबी रंगाची हीच बॅग आढळून आली होती आणि हीच व्यक्ती लोकमान्य टिळक टर्मिनसवरून बँगलोरला जाणारी मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस पकडण्याच्या तयारीत होती, हे सुद्धा पोलिसांना त्याच्या हालचालीवरून दिसून आलं. LTT स्थानकातून प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरून रात्री 10 वाजून 17 मिनिटांनी मुंबई कोइंबतूर एक्सप्रेसमधील वातानुकूलित बोगीमध्ये हे दोन संशयित इसम चढले त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये ही गुलाबी रंगाची सुटकेस आढळून आली होती. त्यानंतर पोलिसांनी या बोगीमधील 52 आरक्षित प्रवाशांची माहिती गोळा केली. त्यांचे मोबाईल क्रमांक, तिकीट, CDR हे सगळे तपशील मिळवल्यानंतर पोलिसांना असं निष्पन्न झालं की याच बोगीमधून दोन प्रवाशांनी कोइंबतूरपर्यंतचं तिकीट असताना बँगलोरपर्यंत प्रवास केला होता. त्यानंतर पोलिसांनी बँगलोर येथील रेल्वे स्टेशन जवळील CCTV footage तपासले असता त्यावेळी हेच दोन प्रवासी बँगलोर स्थानकामध्ये उतरलेले सुद्धा दिसले. मात्र त्यावेळीस त्यांच्या हातामध्ये ही गुलाबी रंगाची बॅग नव्हती आणि त्यामुळेच पोलिसांचा संशय बळावला आणि ह्याच दोघांनी या महिलेचा मृतदेह या गुलाबी सुटकेसमध्ये भरून ठाकूरवाडी स्टेशन जवळ सोडला असावा असं पोलिसांच्या लक्षात आलं. दरम्यान बँगलोरमध्ये पोहोचल्यावर तांत्रिक तपास करून पोलिसांनी या आरोपीची माहिती प्राप्त केली, त्याचं वास्तव्याचं ठिकाण शोधलं आणि तिथे गेल्यावर या दोघांना सुद्धा अटक करण्यात आली. आतापर्यंतच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोन्ही आरोपी आंध्र प्रदेशचे रहिवासी आहेत. यांची नावं आहेत व्ही विजयकुमार व्यंकटेश वय वर्ष 36 आणि टी यशस्विनी राजा वय वर्ष 24. या दोघांनी सुद्धा हामप्पापुरम राप्ताडू इथे राहणाऱ्या धनलक्ष्मी यर्रप्पा रेड्डी या 34 वर्षीय महिलेची अंतर्गत वादातून हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. या दोघांनी सुद्धा गुलाबी सुटकेसमधून या महिलेचा म्हणजेच धनलक्ष्मी रेड्डी यांचा मृतदेह हा ठाकूरवाडी रेल्वे स्टेशन जवळ सोडल्याची सुद्धा कबुली दिली आहे. या दोघांना अलीकडेच न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि 16 मे पर्यंत त्यांना कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासात पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, प्रभारी अधिकारी नेरळ पोलीस ठाणे तसेच नेरळ पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप फड, कर्जत पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक कीर्तिकुमार गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करत असल्याचं कळतंय.